पाणी पिण्याच्या निमित्तानं दुकानात घुसले आणि श्रीकृष्णाच्या मूर्त्या घेऊन पळाले. भरत ज्वेलर्समधील घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद. शहरातील भरत ज्वेलर्स दुकानात देवाचे अलंकार, आभूषण पाहणाऱ्या ग्राहकांची नजर चुकवून अज्ञात भामट्यानं श्रीकृष्णाच्या दगडाच्या दीड लाख रुपये किमतीच्या चार मूर्त्या असलेली लेदरची बॅग लांबवल्याची घटना काल रात्री घडली. दुकानातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात ही घटना कैद झाली आहे. तालुक्यातील माळी पिंपळगाव येथील चातुर्मास आश्रमचे सेवक चिराग मराठे हे त्यांचे गुरुबंधू नामे धीरज पंडितसह काल बुधवारी रात्री आठ वाजेच्या सुमारास सराफातील भरत ज्वेलर्स दुकानात त्यांच्याकडे असलेल्या श्रीकृष्णाच्या मूर्तीकरता चांदीच्या टिकल्या पाहत व आभूषण पाहत असताना त्यांनी त्यांच्याकडील काळ्या रंगाची लेदर बॅग, ज्यामध्ये श्रीकृष्णाच्या चार मूर्ती होत्या, ती बाजूला ठेवली होती. याचवेळी भरत ज्वेलर्स दुकानात पाणी पिण्याच्या निमित्तानं आलेल्या चोरट्यानं ग्राहकांची नजर चुकवून सदरील काळी लेदर बॅग चोरून नेली आहे. ही सर्व घटना दुकानातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. या बॅगेत एक लाख पन्नास हजार रुपये किमतीचे चार दगडाच्या श्रीकृष्णाच्या अंदाजे बारा ते तीन इंच तेरा इंच असलेल्या मूर्त्या होत्या, ज्यावर सोने चांदीचं आवरण लावलेलं होतं. या प्रकरणी चिराग मराठे यांच्या फिर्यादीवरून सदर बाजार पोलीस ठाण्यात अज्ञात आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सकरुद्दीन तडवी करत आहेत.